नाही. आमचं म्हणणं एक आहे की कोर्टासाठी ज्या ठिकाणी कुडा हायस्कूलच्या समोरील जे तलाठी ऑफिस आहे ती जागा कोर्टासाठी घ्यावी. म्हणजे तिथे सायलेंट झोन आहे, शाळा आहे, त्यामुळे ती जागा सगळ्यात योग्य जागा आहे. आणि जो काय राणे आणि या ठिकाणी SP यांच्याकडे ही मागणी करणार आहोत. त्याचप्रमाणे राणे साहेब, आपण आपल्या जागेसंदर्भात जी काही माहिती
संख्येने तुम्ही आमच्यासाठी आज इथे उपस्थित राहिलात. मी माझी ओळख करून देते. मी नरेश राणेंची मुलगी, मोठी मुलगी, आणि मुळात मी इथे नसते, पण माझ्या आईला गेले कित्येक दिवस बरं नव्हतं. त्यावेळेला माझ्या भावाला आणि काकाला मुंबईला इलेक्शनसाठी जावं लागणार होतं, म्हणून त्यांनी मला बोलवून घेतलं आणि काका हे गेलेच नव्हते. तेव्हा लक्षात आलं की आमच्या घराच्या बाहेर बरेच अधिकारी आणि पोलीस हे उभे आहेत. आम्हाला वाटलं आमच्याशी चर्चा करण्यासाठी सर्वजण जमलेले आहेत. म्हटलं अरे वा, चांगले, कुठेतरी आम्हाला आता योग्य न्याय मिळेल, काहीतरी ह्याच्यामध्ये तोडगा निघेल. पण तुम्ही आम्हाला नोटीस दिली आहे का किंवा काढली आहे का हे दाखवा किंवा काही पत्र दाखवा, पण हे कोणतेही मी तुम्हाला देण्यास बांधील नाही ह्या शब्दात त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. आणि माझी जागा मी घेऊन राहणार, जो कोणी मध्ये येईल त्याला व्हॅनमध्ये टाका, पोलिसांनी त्यांना ताब्यात घ्या आणि JCBने सर्व झाडं उद्ध्वस्त करा, हा आदेश ते सतत देत होते. माझे आई वडील हे 70 आणि 75 वर्षाचे दोन ज्येष्ठ नागरिक आहेत. ते दोघंच जण तिथे राहतात, आम्ही कोणीही तिथे राहत नाही. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही कुठलीही इलिगल जागा तोडायला किंवा त्याच्यावर कारवाई करायला येणार असाल तर त्याची नोटीस ही देणं ही गरजेची आहे की नाही आहे? काय वाटतंय तुम्हाला? ही नोटीस आम्हाला दिली गेलेली नव्हती. त्यात सगळ्यात दुसरी अजून गोष्ट की तिथे दोन ज्येष्ठ नागरिक राहत होते, त्यांच्यासाठी एवढा मोठा जुमला घेऊन येणं हे गरजेचे होते का? हे सगळ्यात पहिलं चुकीची गोष्ट आहे. आम्ही काय बोलत होतो, आम्हाला बोलण्याची संधी ही एकदाही दिली गेली नाही. आम्ही सतत 82 सालापासून ज्यावेळेस ॲक्वायर झालं तेव्हा आम्ही कधीही, जसं अभयदादांनी सांगितलं, आम्ही कधीही त्यांना आडकाठी केली नाही. आम्ही आनंदाने सगळी जागा दिली. आम्हाला जी काही जागा दिली 82 साली त्याच्यात सुद्धा आम्हाला आमची आखणी करून दिली नाही प्रॉपर, आम्हाला नकाशा दिला गेला नाही. प्रत्येक वेळेला नकाशा मागितल्यानंतर आम्हाला पूर्ण जमिनीचा नकाशा मिळायचा. त्याच्यामध्ये आम्ही कसं समजायचं आमची जागा कुठे आहे? म्हणजे आम्ही हातावर हात घेऊन 42 वर्ष बसून राहायचं का की सरकार आम्हाला नकाशा देणार, त्याच्यानंतर आम्ही तिथे झाडं लावणार, तिथे आम्ही उत्पन्न घेणार? माझ्या वडिलांचं एक साधं दुकान होतं आणि आमचं मॅक्सिमम उत्पन्नाचं साधन ही आमची शेती होती. आमचं शिक्षण हे पूर्णपणे त्याच्यावर झालेलं आहे. आम्ही मग कशावर अवलंबून राहायचं? दुसरी गोष्ट म्हणजे आमची आतापर्यंत एक नागरिक म्हणून आम्हाला संधी, आम्हाला आमचा मुद्दा मांडायची ही संधी मिळालीच नाही, बिलकुल कधीच. कोणी आम्हाला बोलवलं पण नाही किंवा कोणी आमच्याकडे आलं पण नाही. अजूनपर्यंत सांगितलं जात आहे की तुमची मोजणी झालेली होती, तुम्हाला नोटीस पाठवलेल्या होत्या. आम्हाला एकदाही नोटीस घेतली नाही, दिली गेली नाही. जर नोटीस आम्ही घेतली नाही तर तुम्ही चिटकवून जाऊ शकता, तुम्ही पोस्टाने पाठवू शकता. इतर बरीच हे आहेत की जे नोटीस आमच्यापर्यंत पोचू शकते, पण आम्हाला नोटीस ही मिळालेली नाही. आम्हाला कोणतेही पत्र हे आलेले नाही. अचानक एवढ्या संख्येने लोक अचानक आक्रमण केल्यासारखे आमच्या तिकडे त्या दिवशी हजर झाले. ही इतकी दहशत बसली आम्हाला. म्हणजे आपल्या संविधानामध्ये हे असं आहे का? हे अशा पद्धतीने कोणावर आक्रमण करणं हे आहे का? हे नाही आहे आपल्या संविधानामध्ये. आपण नागरिक आहोत या देशाचे आणि प्रत्येकाला अधिकार आहे आपली मागणी मागण्याचा आणि आपल्यावर होणाऱ्या अन्याय किंवा त्याच्याबद्दल विचारणा करण्याचा. आम्ही चूक असो तर आम्हाला चूक होत आहे ते दाखवून द्या, आम्ही त्याच्यावर विचार करू, त्याच्यावर बसून चर्चा करू, त्याच्यावर तोडगा काढू. हे अशा पद्धतीने रिॲक्ट होणं हे चुकीचंच आहे. माझ्या मते मी शिवरायांच्या राज्यात राहते, मी शिवरायांची मुलगी एक, आणि शिवरायांच्या राज्यामध्ये हे असं वागणूक ही रयतेला कधीच दिली गेली नव्हती. कुठल्याही झाडाला हात लावणं ही परवानगीच नव्हती, कुठल्याही मावळ्याला ही परवानगीच नव्हती की कुठल्याही रयतेच्या साध्या झाडाला किंवा कुठल्याही धान्याच्या कणाला हात लावण्याची. हे योग्य चाललं आहे का शासनाकडून? वरील सगळ्या जमिनीचं <clears throat> बाकी सगळ्या आमचे टेक्निकल गोष्टी आम्ही तुम्हाला सांगूच या सर्व बाबतीत. आणि माझ्या आईवडिलांनी जी 40-42 वर्ष जगवलेली, मुलांप्रमाणे जगवलेली झाडं आम्ही तोडायला देऊ का? आपण पर्यावरण प्रेमी असतो कोकणवासी, आणि कोकणवासियांना स्वतःच एक झाड तुटलं तर दुःख होतं, तर तिथे लावलेली 13 माड आणि बाकी सर्व झाडं ही मी तोडायला देऊ शकते का, किंवा माझी आई तोडायला देऊ शकते का? तर ती तिथे त्याच्यासाठी उभी राहिली तर तिला घेऊन गाडीत बसवणं हे योग्य आहे का? हे आता मी तुम्हाला विचारते की मी एक मुलगी, त्यांची मुलगी म्हणून इथे उभी आहे, कारण मला इथे यावं लागलं धावत माझ्या आईवडिलांसाठी. हे योग्य आहे का? ह्याचा जाब आम्ही कोणाला विचारू, कारण आमच्या पुढे कोणच येत नाहीये आम्हाला याचं उत्तर देण्यासाठी. याच्या पुढे मला वाटतं.
न्यायालयात जर.